विद्यानिकेतन महिला महाविद्यालय Digras येथे B A, B Com, B S C करिता प्रवेश देणे सुरू. प्रत्येक विषयाचे तज्ज्ञ, अनुभवी व उच्च विद्याविभूषित प्राध्यापक वृंद. प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्याकरिता मोफत स्पर्धा परीक्षेची तयारी. आधुनिक व सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा. त्वरा करावा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश विद्यानिकेतन महिला महाविद्यालय Digras येथे निश्चित करा. अधिक माहिती करिता संपर्क विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, राधानगरी, बंगले आउट, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four News. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त नगर परिषद दिग्रसचे वृक्षारोपण. शहरात पाच हजार वृक्ष लावून संगोपन करणार, मुख्याधिकारी अतुल पंत यांचा निर्धार. तर जनतेने सहभागी होण्याचे मुख्याधिकारी यांचे आवाहन. आज दिनांक पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त नगर परिषद दिग्रसचे मुख्याधिकारी, अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, शिक्षिका यांनी जुना दारव्हा रोड येथे वृक्षारोपणाला सुरुवात केली. Digras शहरामध्ये पाच हजार वृक्ष लागवड करून त्यांचे संगोपन करणार असल्याचा निर्धार मुख्याधिकारी अतुल पंत यांनी यावेळी केला. वृक्षारोपण सारख्या कार्यात नागरिकांनी सहभाग घेण्याचे आवाहन यावेळी मुख्याधिकारी अतुल पंत यांनी केले.
आज अ, जागतिक पर्यावरण दिन पाच जून या निमित्त नगर परिषदेने अ, महाराष्ट्र सरकारच्या निर्देशाप्रमाणे असे ठरवले आहे की Digras अ, शहरामध्ये पाच हजार झाडं ट्रीगार्डसहित लागवायचं लावा लागवड करायची, त्याचं संरक्षण आणि पुढे त्याचं अ, अ, जी वाढ करायची आहे ती आम्ही सर्व नगरपालिकेचे कर्मचारी तसेच अ, Digras नगरपालिकेचे सुजाण नागरिक या सर्वांनी घेतलेली आहे. त्याची सुरुवात आज आम्ही अ, जुना दारव्हा रोड Digras इथून करत आहे. यात सर्वे सर्वांनी सहभागी व्हावे असं माझी मनापासून इच्छा आहे. यात अ, नगरपालिका तर कॉन्ट्रीब्यूट करणारच आहे, पण अ, एक महत्त्वाचा विषय असा आहे की लोकसहभागही तेवढाच आवश्यक आहे. लोकसहभागाशिवाय कोणतीही योजना सफल होऊ शकत नाही. त्यामुळे एक आम्ही एक अशी अ, योजना ठेवलेली आहे की दोन हजार रुपयामध्ये आपण ट्रीगार्डवर अ, जे कोणी अ, दान करते आहे किंवा जे कोणी दान करतील त्यांच्या अ, आई किंवा वडिलांच्या नावाने अ, किंवा अ, त्यांच्या वाढदिवसावर त्यांच्या मुलांच्या नावाने किंवा त्यांच्या स्वतःच्या वाढदिवसावर त्यांच्या नावाने अ, आपण ते झाड ज-, जगवू. आणि हा फक्त झाड अ, लावायचा संकल्प नाही, तर तो जगवा आणि वाढवण्याचा संकल्प आहे. त्यामुळे अ, आम्ही सर्व अ, शिक्षकवृंद आहे, आपल्या नगरपालिकेचे सर्व कर्मचारी आहे, तसेच अ, नगरपालिकेचे जे जे अ, संबंधित लोक आहेत ते सर्व यात मदत करतीलच. पण मी सर्व दिग्रसकरांना पण ही विनंती करतो आहे की यात आपण अ, हिरिरीने सहभाग घ्यावा आणि आपलं Digras शहर स्वच्छ आणि हरित आपण करायचा अ, संकल्प करूया. धन्यवाद.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.